रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जर असं झालं असेल तर आत्महत्या जर केली असेल कोणी तर कृपया कुणी करू नये आत्महत्या. आपण कायद्याच्या मार्गाने लढणार आहोत. आवश्यक वाटल्यास आपण, मी तुम्हाला सांगितलं, शांतपणे शांतीपूर्वक मोर्चे आपण काढतो आहोत. जे जे आपल्याला करता येईल ते ते आपण सगळं कर करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या प्रयत्नामध्ये आम्हाला यश मिळेल. त्यामुळे कोणीही हे अशा आत्महत्या वगैरे न करता आपण ह्या आमच्या मोर्चांमध्ये, आमच्या ह्या ह्या आंदोलनामध्ये सामील व्हा, सामील व्हा तुम्ही. असा धीर सोडायचा नाही. आम्ही आहोत ना इथे बसलेलो, लढतो ना आम्ही.
साहेब, जरांगेंनी आज पुन्हा एकदा टीका केली आहे तुमच्यावर. जरांगेंनी आज तुमच्यावर पुन्हा एकदा टीका केली आहे. कोणी जरी आलं तरी जी आर बदलू शकत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि आता जी आरचं रक्षण करण्याची जबाबदारी पण सरकारचीच आहे असं पण ते म्हटले.
त्यामुळे कोणी ते बदलू शकत नाही म्हणून म्हटलं ना बाबा, अजून जरांगेशाही यायची आहे, अजून सुप्रीम कोर्टामध्ये पण ती लागू व्हायची आहे. ते अजून नाही ना, ते अजून ह्याच खालच्याच कोर्टात नाही, मॅजिस्ट्रेट कोर्टात, तर तिकडं कुठे जाईल ते. त्यामुळे बघू आम्ही काय करायचं ते.
साहेब, तुमच्या मागणीनुसार जर या शासन आदेशामध्ये बदल झाले नाही किंवा शासना
कुणबी समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही. कुणबी समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायला आमचा आग्रह आहे आणि त्याप्रमाणे तो दहा टक्के त्यांना दिलेला आहे. पुढे
जो जी आर काढण्यात आला जो जी आर काढण्यात आला त्याच्यामध्ये शब्द बदलण्यात आले. सुरुवातीला पात्र म्हटलं गेलं, नंतर थेट मराठा समाजाच्या शब्दाचा उल्लेख केला. खरं तर अत्यंत गंभीर स्वरूपाची ही बाब आहे. सुरुवातीला वेगळं करण्यात आलं, नंतर त्यांच्या मागणीनुसार ते बदलण्यात आलं. सरकार कोणाच्या दबावाखाली हे सगळं करायला लागलं? अत्यंत.
आता हे तुम्ही बघितलं नाही का त्या दिवशी जो मुंबईमध्ये चार दिवस जे अख्ख्या जनतेला वेठीस धरण्यात आलं होतं, काय चाललं होतं? ट्रॅफिक बंद, सगळं बंद, सगळं बंद, तिथली बस सर्व्हिस बंद झाली. काय काय झालं तुम्हाला तुम्हीच दाखवलं ना राव. आणि हा पात्र शब्द तुम्हाला काय नडला? तो शब्दसुद्धा नको. एवढी तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे की ह्या समाजाला डायरेक्ट देऊन टाका.
साहेब, काल मुंबईत जी बैठक झाली तर तुम्ही चांगलेच अग्रेसिव्ह झाल्याचं बघायला मिळालं आणि त्यानंतर तुम्ही आणि फडणवीसांनी एकत्रित मुंबई प्रवास, नाशिक प्रवास देखील केला.
हो, मग काय,
त्यामुळे की कुठेतरी काय चर्चा झाली नक्की फडणवीसांसोबत?
तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही नाशिकच्या आहात, तुम्हाला निदान बाकीच्याबद्दल मी म्हणणार नाही, पण तुम्हाला माहिती आहे की आपण बारा तेरा वर्षापूर्वी या हे जे काही इलेक्ट्रिक वस्तू निर्माण करणाऱ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आपल्याकडे आहेत आणि त्यांना परदेशात पाठवायचं असतात तुम्हाला, पण तो जर पाठवायचा असेल तर त्यांना सर्टिफिकेट लागतं. ते सर्टिफिकेट मिळतात हे बँगलोर, हैदराबाद, भोपाळ. ते म्हणतात, त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं त्या एक्झिबिशनच्या वेळेला, प्रदर्शनाच्या वेळेला की साहेब हे काय आहे, तीन महिने आम्हाला जर मिळत नाही प्रमाणपत्र तर आमचे ऑर्डर कॅन्सल होतात सगळे. आणि मग आपण ताबडतोब एक महिन्याच्या आत त्यांना शंभर एकर जागा शिलापूरजवळ आपण त्यांना मिळवून दिली. समीरभाऊ भुजबळ खासदार होते, ते दिल्लीला त्यांनी जाऊन ह्या संस्थेबरोबर काय सी पी आर आयच्या संपर्क साधला, त्या त्या अधिकाऱ्यांना आणलं, जागा दाखवली, पसंत पडली, सगळं एकदम बरोबर आहे काय. आणि त्यांनी आणि विलास पाटील त्यावेळचे कलेक्टर यांनी माझ्यासमोर एम ओ यू केला. आणि त्यावेळेला मी सांगितलं सुरुवातीला पाचशे कोटी आणि नंतर आणखीन पाचशे कोटी रुपये त्याच्यावर आपण इन्व्हेस्ट करणार आहोत. आता तर ते जादा इन्व्हेस्ट ते हो होणार आहे आणि त्याच्यातून शेकडो नोकऱ्या ज्या आहेत आपल्याला मिळणार आहेत. आणि म्हणून त्याचं उद्घाटन काल होतं ते मी स्वतः मनोहरलाल खट्टर साहेब जे मंत्री आहेत ऊर्जा खात्याचे दिल्लीमध्ये, त्यांना पत्र पाठवलं होतं. त्यांनी मला दोन वेळा त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं मी येतो आहे. आता ते येणार आहे म्हटलं, मला मुख्यमंत्र्यांना तर माहिती पाहिजे, कळवायला लागत, तिथे कळवणार, पण मी पण कळवलं. तर म्हटलं आता कसं काय करायचं, आणि ही ओबीसी कमिटीची मिटिंग तुम्ही ठेवलेली आहे. ते म्हणे काय नाही, अकराची मिटिंग आहे, मी जाणार आहे, माझ्याबरोबर चला विमानामध्ये, मी घेऊन जातो तुम्हाला. पण मी त्यांच्याबरोबर काय अबोला धरलेला नाही, मी कुणाशीच अबोला धरलेला नाही. माझं भांडण मुख्यमंत्र्यांशी नाहीच नाही, कुठल्याही मंत्र्यांशी माझं भांडण नाही आहे. माझं भांडण ह्या परिपत्रकामध्ये असलेल्या वाक्य, शब्द, त्याचा अर्थ आणि त्यामुळे होणारा निर्माण होणारा गोंधळ आणि अन्याय याच्यासाठी माझं भांडण आहे.
साहेब, लोकसभा निवडणूक होती, त्यानंतर विधानसभा निवडणूक आली, त्यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पुढे आला होता. आता विधानसभेनंतर काही काळ थांबला, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे चाहूल लागली, पुन्हा हा मुद्दा पुढे आला. यामध्ये हा योगायोग वाटतो की काही ठरवून केलं जातं?
आता तुम्ही त्याचा जो अर्थ इन्फरन्स काढता आहात तो शक्य असेल.
की नेमकं नेम आणि मग अशाच वेळेला मोठमोठे लीडरसुद्धा गप्प बसतात. नरो वाघ म्हणजे राव, हे तर हे, ते तर ते, तिकडे पण हात तिकडे पण हात. का गप्प आहे ते सगळी मंडळी? समजा तुम्हाला पटेल न पटेल, परंतु सरकारमधली मंत्रिमंडळाचे आणि बाकीचे मंडळी बोलतात तरी. महाविकास आघाड्याचे नेते कुठे गेले? का नाही बोलत त्याच्यावर की चुकीचं आहे म्हणून किंवा बरोबर आहे म्हणून? बोला ना, कारण दोन्हीकडे त्यांना मतं पाहिजे आहेत. तुम्ही म्हणा वडेट्टीवार बोलतात, अहो वडेट्टीवार मागच्या वेळेला सुद्धा आले, आनंद आहे जालन्याला पहिल्या मिटिंगला. त्याच्यानंतर पाच सात रॅलीज झाल्या आमच्या, प्रत्येक वेळेला आम्ही सारखं त्यांना बोलवायचो, आलोच, येतोच, नक्की येतो, नक्की येतो. कुठल्या तरी प्रेशर खाली गेले, नाही आले. का नाही आले? मग असं आहे की याच्या पाठीमागे राजकारण नसेलच असं काही मी म्हणत म्हणणार नाही, तुम्ही जे म्हणता त्या. पण इतर जे राजकारणातले ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आहेत, समजदार नेते आहेत, त्यांनी याच्यावर भाष्य करायला पाहिजे की हे ओबीसीवर अन्याय करू नका.
साहेब, आपण इतक्या वर्षापासून सरकारमध्ये काम करते, अशा पद्धतीचा जो शासन आदेश निघतो हा काही तातडीने निघतो किंवा असं नाही आहे. याच्या मागे सत्ताधारी पक्षातले असे कोण नेते आहे याच्या मागे?
असा असा एकही जी आर आता एवढ्या तातडीने निघालेल्या आणि एक तासात बदललेला मी आता एक्क्याण्णवपासून मंत्रिमंडळामध्ये आहे, ये जा करतो आहे, कधीच निघाला नाही. चला,
याच्या मागे कोण आहे असावं? म्हणजे शेवटी हे सत्ताधारी पक्षातल्या लोकांशी होणार नाही.
अरे याच्या मागे कोण नाही तर तुम्ही ज्या इन्व्हेस्टिगेटिव्ह पत्रकार आहात ना, शोध पत्रकारिता शोध पत्रकारिता आहे की नाही, काय करता तुम्ही सांगा ना, तुम्ही पण जरा मदत करा, याच्या पाठीमागे कोण आहे ते, म्हणजे मला बरं पडेल, मदत करा.
तुमच्या तुमच्या या आत्ताच्या पत्रकार परिषदेनंतर जरांगेंनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की मंडल आयोग लागू केला त्यावेळेला कमी जाती होत्या, मग आता एवढ्या पुन्हा ओबीसीच्या कशा वाढल्या?
याचं कारण त्र्याण्णवच्या पूर्वी एक लक्षात घ्या, एकोणीसशे त्र्याण्णवच्या पूर्वी सरकार जे आपापल्या पद्धतीनं जे आहे आरक्षण देत होतं सरकार. एकोणीसशे त्र्याण्णवला जेव्हा मंडल आयोग सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई झाली का ते इंदिरा साहनी केस वगैरे, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला यापुढे सरकार निर्णय देणार नाही, यापुढे एक अभ्यासू कमिटी जी आहे, आयोग निर्माण होईल, त्या आयोगाच्या मार्फत तुम्ही जायचं आणि आयोगाने सांगितलं तरच त्याचा विचार करायचा. त्यानंतर आयोग निर्माण झाला.
खत्री आयोग, बापट आयोग, सम सराफ आयोग वगैरे वगैरे, त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे नकार दिला. एका आयोगाने होकार दिला आणि त्यातली जी माहिती आहे त्याचाच उपयोग करून सुप्रीम कोर्टाने दाखवून दिलं की हा समाज सामाजिक मागास नाही. आणि हायकोर्टाच्या दोन निकाल आहेत की कुणबी आणि मराठा ह्या दोन वेगवेगळे समाज आहेत. एका ठिकाणी असं म्हटलं मराठा कुणबी आणि कुणबी मराठ मराठा हे तर नाहीच, एक तर मराठा तरी आहे किंवा कुणबी तरी आहे. पण आता आपण मराठा कुणबी कुणबी मराठा म्हणतो आहोत, पण आता हे त्याच्याही पुढे गेलं आता काम. बोला, संपलं
इलेक्ट्रिक साहेब, काल एक मोठा कार्यक्रम झाला इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब, पण या सगळ्या उद्घाटन कार्यक्रमावरती नाशिकचे माजी खासदार जे आहेत बोरसे यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
काय?
तुमच्या नाशिकचे जे माजी खासदार आहेत बोरसे यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. या सगळ्या कामाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न भुजबळ करतायत अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे.
का भुजबळ साहेब घेतात का मनोहरलाल खट्टर घेतात का काय ना मुख्यमंत्री घेतात, त्याचा अभ्यास जनता करेल ना. हां, दहा वर्ष लागतात का रे बाबांना तुम्हाला? आम्ही जे काही तुम्हाला जमीन दिली, एम ओ यू झाला त्या कंपनीचा दिल्लीच्या आणि तुमच्या त्याचा, फक्त आता कामच सुरू करायचं होतं ना. किती वर्ष झाले आता? बारा तेरा वर्ष झाली साहेब. काय सतत आम्ही मागे लागलो आणि एवढंच नाही तर ते नंतरच्या काळामध्ये गेल्या दोन तीन वर्षात सातत्याने आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. चला, मग ठीक आहे, तुमच्या दुःखात मी सहभागी आहे. <laughs> काय आता दुसरं काय होतं कधी काही दुःख माणसाला.
माजी माजी खासदार.
अरे चहा वगैरे घेऊन सगळ्यांना चहा नाश्ता वगैरे बघा ना. ज्या काही या प्रशासकीय क्वालिटीज आहेत, सिस्टीम आहे, त्याची परिणिती काय आहे ते आपण सगळी ठिकाणी म्हणजे ओव्हरऑल आपली जी सिस्टीम ज्या प पद्धतीने काम करते विचित्र पद्धतीने, त्याचा हा भाग आहे. मी दुसरा शब्द वापरत नाही, ते कळलं असेल तुम्हाला. Elements are not rare which entertain and request and deliberative deliberative issue false caste certificate, म्हणजे मुद्दाम ते दिले जातात, जाणून बुजून दिले. This menace like different forms of corruption, हे वेगळं एक करप्शन आहे.
Has become more and more threatening. ते घातक होत चाललेले आहेत. In certain advice, the commission has advised the central and state government how this menace could be avoided, but false caste certificate and false caste identities based on them cannot change the reality of caste. एक खोटी सर्टिफिकेट जात बदलू शकत नाही. याच्यात थोडं थोडक्यात नाही. In view of the above facts and position, the bench finds Maratha is not the socially backward community. Socially, सामाजिकरित्या मराठा कम्युनिटी ही मागास नाही, but is a socially advanced and prestigious community, and therefore the request for the inclusion of Maratha in the central list of, मग त्यांनी ते सांगितलं की परत ते काही शक्य नाही, करणार नाही. आता पुढे एक आणखी एक वाक्य लिहिलं, political dominance political dominance cannot be ground, ground to determine social and educational backwardness of the community. राजकीय दबावापोटी जे आहे हे काही तुमचं सोशल सोशल मागासवर्गीय आहे हे ते ठरवू शकत नाही. Political dominance cannot be ground, तो त्यांचा रस्ता नाही किंवा तो त्याचा बेस नाही आहे त्याला. तुम्ही पॉलिटिकली तुम्ही श्रेष्ठ आहात आणि म्हणून हा होऊ शकत नाही determine social and educational backwardness of the community. म्हणजे तुम्ही राजकीयदृष्ट्या प्रबळ आहात म्हणून तुमचा मागासवर्गीयामध्ये समावेश करण्याचा प्रयत्न होता कामा नये, करू नये. म्हणजे पानापानावर त्यांनी जे आहे याच्यावर लिहिलेलं आहे की मराठा कम्युनिटीला, आणि याच्यामध्ये चक्क म्हटलं मराठा कम्युनिटीला कसं करा, मराठा कम्युनिटीला कर असं आहे. शिंदे कमिटी आली चोवीसमध्ये, तेवीस काहीतरी मार्च का काहीतरी आहे चोवीस, त्यावेळेला आमच्या पुढे आले ही शिंदे कमिटी एवढे लोक आहेत असं करतील का आणि शोधून काढतील कुणबी नोंदी कुठे आहेत. मग त्यांनी जे आहेत काही लाख डॉक्युमेंट शोधले, नोंदी शोधल्या आणि काही लाख म्हणजे दोन लाखापेक्षा जास्त कुणबी सर्टिफिकेट दिले, म्हणजे ओबीसी झाले.
आणि हे काम त्यांना दोन ते तीन वेळा एक्सटेन्शन देण्यात आलं शिंदे कमिटीला, आपल्याला माहिती आहे. आणि ते काम संपलं आणि तो अहवाल त्यांनी मंत्रिमंडळात सादर केला, तो अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकृत केला. म्हणजे आता शिंदे कमिटीचं काम तसं संपलं. आणि दोन वर्ष एवढी सगळी मंडळी जी आहेत ते त्या हैदराबाद, तेलंगण तिकडे सगळीकडे जाऊन शोधत होते काय काय आहे ते. मग आता हैदराबादचं काय आहे? आता एवढं सगळं केल्यानंतर हैदराबाद येतच कुठून? आता कशासाठी आलं आहे? तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुणबी नोंदी शोधायचं काम. आता ज्यांना मिळाल्या नाहीत कुणबी नोंदी त्यांच्यासाठी, जे मराठा आहेत त्यांच्यासाठी हा नवीन रास्ता शोधलेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
पण मग साहेब, या संदर्भात तुमची उपसमितीची जी बैठक झाली त्याच्यात देखील तुम्ही या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती. आपल्याकडनं सूचना आता नेमक्या सरकारला काय करण्यात येत आहेत किंवा काय नेमकं सांगण्यात येत आहे सरकारला आपल्याकडनं या संदर्भात आता काय?
काय नाही नाही आम्ही जे आहे, मी मी तर स्वतः आमच्या स आपल्या आम्ही त्यांना ते पत्र दिलेलं आहे का, त्याच्यातलं त्याचा ते वकिलांनी टाईप केलं इंग्रजी आहे, ते सगळं वाचत बसण्यापेक्षा त्यात आम्ही म्हटलेलं आहे की तुम्ही ज्या हा दोन सप्टेंबरला जी आर काढलेला आहे शासन निर्णय, ते मराठा समाजासाठी वगैरे वगैरे, तर हा निर्णय घ्यायच्या अगोदर माध्यमामध्ये आलेल्या बातम्या आणि तत्कालीन जी परिस्थिती पाहता घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागवता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. हा एक मुद्दा मी मांडला. सद्यस्थितीत ओबीसी घटकात साडेतीनशेहून अधिक जातीचा समावेश आहे, त्यामुळे या सगळ्यांवर याच्यामुळे यांच्या हक्कावर गदा येईल. या शासन निर्णयात मराठा समाज हा शब्द प्रयोग केला आहे. प्रत्यक्षात कुणबी व मराठा दोन भिन्न जाती आहेत हे महाराष्ट्र शासनानं मान्य केलेलं आहे. कुणबींना ओबीसी तर मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय ए सी बी सी म्हणून शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण दिलेले आहे. म्हणजे सरकारनं कबूल केलेलं आहे की हे ओबीसीत नाही.
कारण सामाजिकदृष्ट्या मागास नाही. मग त्यांच्यासाठी एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज या शब्दाचा वापर करून त्यांना पुन्हा ओ बी सीमध्ये घेणं हे बेकायदेशीर आहे. त्यांना दोन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ मिळू शकतो, हा पण आहे, तो पण आहे. दुसरे म्हणजे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे निर्णय, त्यानुसार तयार केलेले कायदे, नियमावली यात जातीचा दाखला देण्याची प्रक्रिया स्पष्ट केलेली आहे की कशाप्रमाणे द्यायचं आहे. पण ही पण या शासन निर्णयाने मराठा समाजासाठी स्वतंत्र वेगळी प्रक्रिया ठरवली आहे जी ओ बी सी आणि इतर जातीशी भेदभाव करणारी आहे. या देशातील या जाती कशा ठरवायच्या, कशाला कुणा कसं सामील करायचं कुठल्या गटात, त्याची एक प्रक्रिया ठरवून दिलेली आहे. ते सगळं बाजूला ठेवलं, तुम्ही नवीनच काढलं. हा शासन निर्णय जो आहे अत्यंत संदिग्ध, संभ्रम निर्माण करणारा आहे. हैदराबाद गॅझेटियर नोंदीच्या आधारे जात प्रमाण देण्याचा उद्देश आधीच अठरा सात चोवीसच्या अधिसूचनेने शिंदे समितीच्या शिफारशीनुसार साध्य झालेला आहे. शिंदे समितीने सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस नोंदीचा अभ्यास करून दोन लाख एकोणचाळीस हजार एकवीस जात प्रमाणपत्र दिले आहेत. त्यामुळे पुन्हा शासन निर्णय करण्याची गरज नाही. जात प्रमाणपत्र हे जातीला दिले जाते, समाजाला नाही. कुणबी जातीसाठी स्वतंत्र सवलत देणे इतर ओबीसी जातीशी भेदभाव करणार आहे. शासन निर्णयानुसार ग्राम पातळीवर समिती सक्षम प्राधिकरणारा प्राधिकाऱ्याला मदत करणार आहे. मात्र हे स्पष्ट केले नाही की ही समिती कोणत्या चौकटीत काम करेल. दोन शपथपत्राच्या आधारे चौकशी होणार. अर्जदाराने दिलेले शपथपत्र शपथपत्र पूर्वज तेरा ऑक्टोबर सदुसष्ट रोजी तिथे राहत होते, त्यांच्याकडे जमीन नाही. त्याच गावातील कुळातील अशा व्यक्तीचे शपथपत्र ज्याला कुणबी जात प्रमाणपत्र मिळालेले आहे यावरून चौकशी करून जात प्रमाणपत्र दिले जाईल. पण अशा शपथपत्रावर आधारित चौकशी वैध ठरू शकत नाही. शिवाय दोन हजार बाराला हे नियम केलेले आहेत, काय वैध आणि काय अवैध आहेत हा घटक ठरवताना, जाती ठरवताना दोन हजार बाराच्या या नियमाशी याचा काय संबंध आहे हेही स्पष्ट होत नाही. या निर्णयामध्ये रिलेशन म्हणजे जाते नाते संबंध हा शब्द वापरला आहे नातेसंबंध, मात्र सरकारच्या दोन हजार सालच्या अधिनियमामध्ये दोन हजार सालच्या अधिनियमामध्ये रिलेटिव्ह नातेवाईक याची व्याख्या स्पष्ट करण्यात आलेली आहे. रिलेटिव्ह म्हणजे काय, नातेवाईक म्हणजे काय, इथे हा शब्द नाही वापरला, काय वापरला, रिलेशन. आणि मग हा नातेसंबंध रिलेशन हा अत्यंत